काल दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथे कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे एकवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. त्यातून शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्यावर मान्यवरांनी प्रकाश झोत टाकला. या कार्यक्रमातून सहकार मह महर्षी स्वर्गीय नारायणराव पाटील वानखेडे शेतकरी सम सन्मान योजना राबविण्याचे ठरले. तसेच शेतकऱ्यांच्या होतकरू मुलांना ईश्वर चिठ्ठीद्वारे टॅबचे वाटप करण्यात आले. यावेळी मंचकावर विद्यमान आमदार किसन वानखेडे, जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, माजी आमदार विजय खडसे, नामदेव ससाने, प्रकाश पाटील देवसरकर तसेच अनेक संस्थांचे पदाधिकारी, डॉक्टर अंकुश देवसरकर, शेतकरी व पत्रकार उपस्थित होते. जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष कृष्णा पाटील देवसरकर यांची प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
आज सर्वसाधारण आमसभा व सहकार महर्षी स्वर्गीय नारायणराव पाटील शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत टॅब वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये लाभार्थी निवडले, त्यांना आज आम्ही टॅब वितरित करत आहोत. एकूण पंचवीस टॅब लकी ड्रॉ तर्फे लागलेले आहेत आणि ज्या लाभांना लागले ती पन्नास टक्के सवलतीच्या दरात लागले आणि घेऊन जावे, कृपया विनंती.